सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते. श्री रेणुका माता की जय. श्री गुरुदेव दत्त Sri Swami samarth Maharaj की जय. चला, आज आहे ललिता पंचमी आणि ललिता पंचमीच्या दिवशी कुंकुमार्चन केले जातं. नवमीला करतात, सप्तमीला करतात आणि ओटीही भरली जाते. तर मी आज देवीचं कुंकुमार्चन केलेलं आहे आणि रेणुका देवीचं केलेलं आहे. चला तर मग रेणुका देवीच्या नैवेद्यासाठी काय बनवणार आहे जे की रेणुका देवीला खूप आवडतो. काय आवडतो तुम्हाला माहिती आहे. चला, रेणुका देवीला आवडणारा आज आपल्याला विड्याच्या पाण्याचा, नागवेलीच्या पानाचा तांबूळ बनवायचा आहे. विड्याचे पानं, नागवेलीचे पानं तर आपल्या घरीच आहेत. कलकत्ता पान आहे, ते हिरवगार पान असतं ना ते. हे बघा, मी 4-5 पानं घेतलेले आहेत, जास्त काही घेतले नाही. इतके पानं घेतलेले आहेत आणि त्याचे छान असे तुकडे करून घेतलेले आहेत. चला तर मग काय करायचं आहे आता. आता हे घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. तर ह्यामध्ये आपल्याला हे टाकायचे आहेत पानं. हे बघा, याच्यामध्ये पानं टाकलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये 3 वेलची घालणार आहे, 2 लवंग घालणार आहे आणि इतका चुन्ना घालणार आहे. चुन्ना आणि कात खूप महत्त्वाचा असतो, कारण विड्याच्या पानामध्ये असतो. आणि थोडासा कात घालायचा आहे, म्हणजे छोटा चमचा असतो ना त्या चमच्यानं अर्धा चमचा. आता थोडासा अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. अर्धी वाटी सोप घातलेली आहे, भाजलेली पण घालू शकता, पण मी कच्चीच घातलेली आहे. आणि त्यामध्ये घालायची आहे साखर. चला आता ह्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्त्यात पण वाटू शकता, पण मी मिक्सरला फिरवणार आहे. चला, तांबूळ तयार झालेला आहे, दाखवते. आहा हा, मस्त छान असा वास येत आहे. आता हे थोड्या वेळाने रंगल्या जातो बरं का. वा, चला आता ह्याला नाही का देवीच्या नैवेद्याला काढून घेऊया. अगोदर देवीला नैवेद्य दाखवायचा आणि हेच नैवेद्य आपण प्रसाद म्हणून खायचा असतो. माहूरला असा तांबूळ असतो बरं का. वाव, इतका छान वास सुटलाय ना, मस्त वास यायला लागलाय तांबूळचा. तर हे पाहू शकता देवीच्या नैवेद्यासाठी तांबूळ.
चला देवीला नैवेद्य दाखवूया. हे बघा, कुंकुमार्चन केलेलं आहे देवीला. आणि ही आजची माळ, निळ्या फुलाची माळ, कारण आज शुक्रवार आहे त्यामुळं लाल फुलाची माळ घातलेली आहे. आणि ही आपण जे उपाय केलेला आहे त्याचं कुंकू हे आहे. इकडं हळदी कुंकू आणि हे फूल काढलेलं आहे. अशा पद्धतीच्या रांगोळी मी पण व्हिडिओमध्ये पण शेअर करीत असते. आणि धान बघा किती छान आलेलं आहे, पाहू शकता मस्त. चला आता हे तांबूळ बघा, हे पाहू शकता अशा पद्धतीचं तांबूळ किती सुंदर दिसायला लागले. चला देवीला दाखवूया. कुठं ठेवू, देवीच्या समोर ठेवू इथं आपण. हे तांबूळ मी देवीच्या तोंडात घालते, कुंकातच पडलं, खाऊ घालते देवीला अगोदर. आणि आता हे जे तांबूळ आहे ना, तिकडं जागा नाही तर घटाच्या समोर ठेवलेलं आहे. इथं ठेवूया, इथं देवीच्या समोर. तसं तर देवीला रोज पानाचा विडा द्यायचा असतो आणि तांबूळसुद्धा द्यायचं असतं, कारण नवरात्रीमध्ये देवीला सगळ्यात जास्त आवडणारं म्हणजे पानाचा विडा आणि तांबूळ असतं. आणि आमच्या रेणुका देवीला तर तांबूळ प्रसादच, रेणुका देवीचा प्रसादच तांबूळ असतो, त्यामुळं मी तांबूळ केलेला आहे. नवरात्रीत पूर्ण दिवस काय करणं झालं नाही, पण आज केलेलं आहे. तांबूळ रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो पण करा. Sri Swami samarth लिहायला विसरू नका आणि नवरात्रीत एकदा तरी तांबूळ देवीला करून दाखवा. चला, Sri Swami samarth, Shri Gurudev Datta. सोपी पद्धत आहे. आता ते तांबूळ रंगायला लागले बघा, थोड्या वेळानं रंग छान लाल येतो. बघा रंगायला लागले तांबूळ आता.